प्राथमिक आरोग्य केंद्र दिंडोरी यांच्यामार्फत मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे junior college of education Dindori येथे आरोग्य मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी वैयक्तिक आरोग्य व बेटी बचाव या विषयावर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मनोज रायते यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व उद्बोधन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डीएड कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर संजय काळोगे होते. राष्ट्रीय स्तरावर राबवल्या जाणाऱ्या बेटी बचाव या उपक्रमाअंतर्गत जनजागृती करण्याच्या दृष्टीने अध्यापक विद्यालयात बेटी बचाव या विषयावर निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा व रांगोळी स्पर्धा घेण्यात आली व यशस्वी विद्यार्थ्यांना डॉक्टर मनोज रायते, डॉक्टर हेमराज बढे यांचे शुभहस्ते पारितोषिक देण्यात आले. याप्रसंगी दंतशल्य चिकित्सक डॉक्टर हेमराज बढे यांनी विषारी कीटकांचा दंश व उपाययोजना तसेच प्रथमोपचार या विषयांवर उद्बोधन केले. कार्यक्रमास प्राथमिक आरोग्य केंद्रातील रीना चारभे, क्रांती पगारे, सारंग मोहिते, कपिल शिरसाट आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी सांस्कृतिक समिती प्रमुख डॉक्टर प्रतिभा जगताप तसेच शिक्षक वृंद यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक जनार्दन ठोंबरे यांनी केले. कार्यक्रमाचे आभार साक्षी नाठे यांनी केले. घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेत प्रथम तीन क्रमांकाचे विद्यार्थी: रांगोळी स्पर्धा खरोटे रेणुका, तांबडी नितेश, फंड मृणाल, निबंध स्पर्धा कल्पना चौरे, परदेशी प्रियंका, नाठे साक्षी, चित्रकला स्पर्धा गावंडे मनीषा, चौधरी प्रियंका, भांगरे ललिता हे विद्यार्थी यशस्वी झाले आहेत. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी गणेश सातपुते, दिंडोरी, पेठ.